रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उध्दव ठाकरेंनी मुंबईची वाट लावली, आमदार निलेश राणे यांचा घणाघात. सिंधुदुर्गमध्ये आमदार निलेश राणे यांनी पत्रकार परिषद घेऊन माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीकेची झोड उडवली आहे. उद्धव ठाकरेंना कोणाबद्दल कशी भाषा वापरावी हे या वयात तरी समजलं पाहिजे. त्यांनी मुंबईची वाट लावली असून ती किती बिल्डरांच्या घशात घातली याची मोठी यादी आहे, असं राणे म्हणाले.
महायुतीबाबत बोलताना राणे म्हणाले, आम्ही महायुतीसाठी आग्रही होतो, पण आता आगामी निवडणुकीत युती होईल असं वाटत नाही. त्यामुळे आम्ही स्वबळावर ताकदीने लढू. तसेच जिल्हा परिषद अध्यक्ष नारायण राणे यांच्या विचारांचा असेल, असंही त्यांनी सांगितलं. बच्चू कडूंच्या रास्ता रोको जाम आंदोलनावर टीका करत विचारलं, अजून किती रस्ते जाम झालेत? बच्चू कडू नेहमी धमकीची भाषा करतात.